आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते कैलासवासी रामकृष्ण घरत (बुवा) चौकाचा भूमिपूजन सोहळा. बऱ्याच वर्षांपासून वाघबीळ नाक्याच्या मध्यभागी असलेल्या चौकाला रामकृष्ण घरत यांचे नाव देण्याची नागरिकांची मागणी होती. त्या अनुषंगाने ठाणे महानगरपालिकेकडे शिवसेना विभागप्रमुख रवि रामकृष्ण घरत यांच्या पाठपुराव्यामुळे आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी चुल्हा हॉटेलजवळील चौकात आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे माजी नगरसेविका नम्रता रवि घरत, भीमाबाई घरत, कौशल्या संजय भोईर, रेश्मा सदानंद मढवी, विभागप्रमुख रवि रामकृष्ण घरत, विभाग समन्वयक महेश करकेरा, अमर घरत, राजू घरत, महिला विभागप्रमुख प्रियंका मसुरकर, उपविभागप्रमुख मंगेश कदम, शिवाजी शिंदे, श्याम पाटील, सुनिल मोरे, परेश पारेख,शाखाप्रमुख मोतीराम गोंधळे, पंकज पाटील, कौशल डाकी, गुप सुभाष गुप्ता, पद्माकर ताटे, राजू ठाकरे, गिरीधर कांबळे, दिलीप जोशी, सुमित भोसले, महिला आघाडी स्मिता पोटे, निर्मला कांबळे, अश्विनी केदारे, आरती गुंजाळ, जयश्री शेळके, सारिका घरत, वाघबीळ ग्रामस्थ मंडळ पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना आणि कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.